आज बुद्ध जयंतीनिमित्त आमची आई आणि आज सगळीकडे मदर डे साजरा होतोय, पण आमच्याकडे मदर डे हा दररोज साजरा होत असतो. तर आमची आई ह्या बुद्ध जयंतीनिमित्त एक म्हणजे सम्यक संकल्प सांगणार आहे, जे लहान मुलांना आम्हाला प्रेरणा मिळेल. सांगा ताई.
रोज ध्यान करायचं, हा, मग प्रवचन ऐकायचं, आईवडिलांचं पाय पडायचे, बुद्धांना वंदन करायचं रोज. त्यांना सांगायचं, चला तुम्ही पण वंदन करा, आम्ही पण वंदन करतो.
तुझा हां, बरं, ओके.
चांगला संकल्प करायचा, मोठ्यांना चांगलं बोलायचं, चांगलं कोणी आलं गेलं त्याचा आदर सत्कार करायचा.
साधू साधू. बोला.
हा, बस झालं.
बस. माझी मोठी बहीण सुलोचना जाधव ही घरी आली आहे. आता तिला मी सम्यक संकल्प विचारतो. चला.
नमो बुद्धाय, जय भीम. मी आजपासून म्हणजे बुद्ध पौर्णिमा जयंतीनिमित्त मी आज असा संकल्प करते का रोज सकाळ संध्याकाळ बुद्ध धम्म संघाला त्रिवार वंदन करेल. मी थोडं ध्यान साधना करेल, सगळ्यांबरोबर मैत्री करेल व मोठ्यांचा, आईवडिलांचा आदर व सर्व वडीलधाऱ्यांचा आदर करेल व रोज सकाळ संध्याकाळ मी म्हणजे आनापानसती व ध्यान साधना करून मैत्री भावना करेल.
साधू साधू साधू.
झालं का तेवढं?
माझी छोटी बहीण सीमा निकम आता ह्या बुद्ध जयंती निमित्त ते काय सम्यक संकल्प सांगतात आहेत ते आपण ऐकूया.
नमो बुद्धाय, जय भीम. मी बुद्ध पौर्णिमेनिमित्त संकल्प करते की मी रोज सकाळ संध्याकाळ वंदन करेल, करते, ध्यान साधना करेल, सर्वांवर मैत्री करेल.
साधू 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 साधू. आमचा नातू आदिश इंगळे हा कल्याणवरनं योगीधामवरनं आलाय. त्याचा सम्यक संकल्प आपण ऐकूया.
नमो बुद्धाय, जय भीम.
जय भीम.
मी दररोज सकाळी उठून शील बोलेल आणि बुद्धांची वंदना घेईल. मी माझ्या आई वडिलांचा आदर ठेवेल आणि मी असा प्रयत्न करेल की मी वाईट नाही वागणार कोणासोबत.
साधू साधू साधू. माझी सहचरणी सविता आहिरे आता हे बुद्ध जयंतीनिमित्त त्यांचा सम्यक संकल्प ऐकूया.
सगळ्यांना माझा जय भीम.
जय भीम.
आणि बुद्ध जयंतीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
साधू.
आणि खूप खूप मंगलमैत्री. मी हा प्रयत्न करेन की स्वतःवर पहिले मंगलमैत्री करेन की मी खरंच पंचशिलाचं पालन करते की नाही.
साधू.
आणि माझ्याकडून जर चांगलं होत असेल तर मी समजेल की मी दुसऱ्यांना करू शकते.
बर, ओके.
आणि हा मी माझ्यामध्ये प्रयत्न करेन की मी चांगलं होण्याचा अजून प्रयत्न.
बर.
आणि सगळ्यांना बुद्ध जयंतीच्या परत एकदा शुभेच्छा.
साधू साधू सा. अद्विता लोखंडे थोडक्यात आपला सम्यक संकल्प सांगतील. सांग.
सर्वांना माझ्या मनाचा जय भीम.
जय भीम. लवकर, अरे.
करेल आमच्या माझ्या आई आणि वडिलांचा आदर ठेवेल.
शाबाश, व्हेरी गुड.
आणि ना मी दररोज अभ्यास करेल.
छान, व्हेरी गुड, शाबाश, बहुत बढिया. ओके, चालेल. माझी बाची दीपिका इंगळे ही सुद्धा सम्यक संकल्प याच्यासाठी करायचे असं आपण म्हणजे प्रयत्न करायचे असतात. कधी कधी होतील, कधी कधी नाही होतील, पण आपण जर सम्यक संकल्प केलेच नाही तर आपण काय करणार? काहीच करणार नाही. त्यासाठी आपण सम्यक संकल्प केले म्हणजे आपण प्रयत्न करू. तर आता बोला.
नमो बुद्धाय, जय भीम. सगळ्यांना बुद्ध पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा आणि मंगलकामना. मी असा संकल्प करते की माझ्या घरच्यांना, मी माझे जी फॅमिली आहे, माझी मुलं आहेत, त्यांना मी मैत्रीपूर्ण भावना देईन, त्यांच्याशी मैत्रीपूर्ण वागेन. आणि एक माझ्यामध्ये जे आहे सहनशीलता नाही, ती सहनशीलता करायचे प्रयत्न करेन.
साधू साधू साधू.
सकाळ संध्याकाळ बुद्धांच्या बुद्धचरणी वंदना करून आणि प्रयत्न करेन की पोरांना फॅमिलीला घेऊन सुरू करेन, म्हणजे आजपासून.
साधू साधू साधू. त्रिशा लोखंडे तिचा सम्यक संकल्प थोडक्यात सांगेल.
नमो बुद्धाय, जय भीम. बुद्ध जयंतीच्या सर्वांना शुभेच्छा. मी त्यानिमित्ताने एक संकल्प करते की मी रोज सकाळ संध्याकाळ वंदन करेल, ध्यान करेल आणि वडिलांचा सगळ्यांचा आदर करेल, असे मी हे करते.
साधू साधू सा. आता माझी भाची दीपाली लोखंडे ही आपला सम्यक संकल्प सांगते आहे.
नमो बुद्धाय, जय भीम. आज बुद्ध जयंतीच्या सर्वांना शुभेच्छा. मी एक जयंतीमध्ये म्हणजे मनामध्येच एक विचार केला होता, संकल्प, का जयंतीनिमित्त जयंतीच्या दिवसापासून दोन्ही टाइम वंदना घ्यायचं, तर त्याला मी सुरुवात केलेली आहे. आणि माझा एक मनातच संकल्प आहे का उद्या बुद्ध जयंतीपासून मला उपवासात घ्यायचंय.
साधू, साधू.
अरे वा.
तर ते उद्यापासून मी, मला आज माहिती नव्हतं, पण मी उद्यापासून घेणार आहे.
साधू साधू साधू.
आणि माझ्यात राग खूप आहे, तो कमी करण्याचा.
साधू साधू साधू. छोटीशी पिल्लू आदिरा इंगळे आता कसा सम्यक संकल्प सांगते ऐकूया.
इकडे बघ. बोल.
बोल. लवकर.
जय भीम.
जय भीम.
हा बोल, काय करणार?
लवकर लवकर. अरे व्हिडिओ चालू आहे.
बोल, बोल.
नमो बुद्धाय, जय भीम. आज इथे अहिरे परिवार, जाधव परिवार, निकम परिवार, इंगळे परिवार, लोखंडे परिवार, आम्ही एक सहज छोटीशी संकल्पना घेऊन सम्यक संकल्प करण्याचा प्रयत्न केला. सम्यक संकल्प हे कधी कधी होतात, कधी नाही होत, पण एक प्रयत्न झाला पाहिजे. तर प्रत्येकाच्या आयुष्यात बुद्ध धम्म संघाच्या प्रती श्रद्धा निर्माण झाली पाहिजे. आपण दररोज वंदना केली पाहिजे. आपण दररोज श्रद्धा निर्माण करून थोडं ध्यान केलं पाहिजे, मैत्री केली पाहिजे. आणि हे जो आपण दररोज थोडं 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 सम्यक संकल्प करून हे जे आपण आपल्या आयुष्यात सकाळ संध्याकाळ जर प्रयत्न केला तर नक्कीच त्याचा फायदा होतो. हा अनुभव आहे. माझी आई आज 83 वर्षाची आहे आणि तिने 45 कोर्स केलेला आहे. ती आजसुद्धा निरोगी जीवन जगते. याच्यामागचं कारण काय आहे, तर आपण आपल्या आयुष्यामध्ये श्रद्धा उत्पन्न केली पाहिजे, शील पालन केलं पाहिजे, आपण दान केलं पाहिजे, आपण मैत्री भावना केली पाहिजे आणि प्रत्येक व्यक्तीशी आपण आनंदमय जीवन जगलं पाहिजे. तर परत एकदा सर्वांना त्रिविध बुद्ध जयंतीच्या वैशाख पौर्णिमेच्या सर्वांना मनापासून शुभेच्छा. नमो बुद्धाय, जय भीम.
जय भीम.